हाय, तर मी आज बनवणार आहे चिवडा. ही 1 किलोची बॅग आहे, म्हणजे चिवडा बनवणार आहे. चिवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: वाळलेला कांदा, लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, डाळ व शेंगदाणे, मसाला, हळद, घरकुल मसाला, आपला लाल पावडर आणि चिवडा मसाला आणि चवीनुसार लागणारं मीठ. आपण ही लाह्याची पिशवी फोडून घेतलेली आहे. आपण ह्या टोपल्यामध्ये ओतूया. टोपल्यात ओतून घेतलेला आहे. आपण आता शेंगदाणे आणि डाळ गॅसवर कढई ठेवू. कढई ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये तेल ओतू. शेंगदाणे डाळ तळण्यासाठी लागेल ते आपल्या अंदाजाने ओतून घ्यायचं. मी एवढं तेल घेतलेलं आहे, तुमच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता. तेल गरम होजोसपर्यंत आपण लसूण ठेसून घेऊया. लसूण ठेसून घेताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि लसूण ठेसून घ्यायचा. खूप बारीक करायचं नाही, असं थोडासा मोठा छोटा हे करून घ्यायचा. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तळण्यासाठी शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे चांगले लाल होजोसपर्यंत तळून घ्यायचे, छान लागतात. शेंगदाणे हे आपले चांगले लालसर तळून झालेले आहेत. तर शेंगदाणे आपण काढून घेऊया. आपण डाळ तेलात टाकून तळून घेऊया. थोडंसं लाल होऊ द्यायचं, जास्त लाल होऊ द्यायचं नाही. झाले एवढं लाल, ह्यालाही काढून घेऊया. आणि डाळ आपण लाह्यावरती टाकून घेऊया. त्यानंतर आपण कांदा तळून घेऊया. कांदा खूप लाल होऊ द्यायचा नाही, लगेच काढायचा. कांदा छान गुलाबी झालेला आहे, आता आपण काढून घेऊया. कांद्यावरती थोडंसं मीठ टाकून ठेवूया. त्याला कांदा आपण चिवड्यामध्ये टाकून घेऊया. आपण रामबंधूचा चिवडा मसाला टाकून घेऊया. लाल मिरचू आणि घरकुल मसाला टाकून घेऊया. हळद आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत. सगळं टाकलेलं साहित्य मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये फोडणी देऊन टाकायची. चिवड्याला फोडणी देऊया. आधी जिरे आणि मोहरी टाकूया. हे चांगलं तडतडू द्यायचं, नंतर लसूण टाकायचं. चांगलं तडतड वाजतंय, ह्याच्यामध्ये आपण लसूण टाकून देऊया. कढीपत्ता टाकू.
आता कोथिंबीर टाकूया. हे चांगलं लाल होऊ द्यायचं. आता ह्याच्यामध्ये हळद टाकूया. तर हे छान असं लाल झालेलं आहे. आपण हे चिवड्यामध्ये टाकूया. चिवड्यामध्ये टाकूया. फोडणी टाकलेले, चवीनुसार मीठ टाकूया. व्यवस्थित खाली वर करून घेऊया. पूर्ण चिवड्याला फोडणी लागली पाहिजे. चिवडा बनवून रेडी झालेला आहे बघा.